जैन समाज व जैन धर्माच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र सरकारने जैन आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आहे. जैन समाजासाठी स्वतंत्र महामंडळ करणारे महाराष्ट्र राज्य हे पहिले व एकमेव राज्य आहे. या आर्थिक विकास महामंडळाला 200 कोटीचा दरवर्षी निधी मिळणार आहे. अनेक बँकांनी जैन समाजातील व्यापार व उद्योगासाठी 2000 कोटींपर्यंत निधी देण्याची तयारी दर्शवली आहे. अशा विविध योजनांमधून जैन आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक विकास होणार आहे. सरकारने जैन समाजासाठी शक्तिशाली महामंडळाचे निर्माण केले आहे, असे प्रतिपादन जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा राज्यमंत्री ललित गांधी यांनी केले आहे. धार्मिक परीक्षा बोर्ड आनंदधाम येथे श्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोन, अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ व अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व जैन संघटना आयोजित महासंमेलनात महाराष्ट्र प्रवर्तक कुंदन ऋषीजी मसा, प्रबुद्ध विचारक आदर्श ऋषीजी मसा, सेवाभावी आलोक ऋषीजी मसा, जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा राज्यमंत्री ललित गांधी, अल्पसंख्याक योजना ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय अध्यक्ष कांतिकुमार जैन, श्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय मंत्री वसंत लोढा, राष्ट्रीय उपाध्यक्ष सतीश लोढा, राष्ट्रीय समन्वयक ईश्वर बोरा, राष्ट्रीय संचालक राजेंद्र बलदोटा, पेमराज बोथरा, राजेंद्र चोपडा, सुभाष मुथा, संतोष गांधी, सुरेंद्र गांधी, अनिल कटारिया, संजय कोठारी, नंदकुमार भटवेरा, रमेश लोढा, समीर बोरा, नितीन पटवा, रोशन चोरडिया, पवन कटारिया, शरद शिंगवी, गौतम मुनोत, महाराष्ट्र चतुर्थ झोन पदाधिकारी धनेश कोठारी, धनराज संचेती, सुनील मालू, सचिन कटारिया, ईश्वर भंडारी, सुदर्शन डुंगरवाल, पोपट लोढा आदींसह संस्था प्रमुख पेमराज बोथरा, सुभाष मुथा, राजेंद्र चोपडा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, ॲडव्होकेट नरेश गुगळे, किरण भंडारी, अमित मुथा, रवींद्र बाकलीवाल, तुषार कर्नावट, हर्षल बोरा, नितीन शिंगवी, रसिकलाल बोरा, संतोष गांधी, प्रतीक बोगावत, पोपट लोढा, कमलेश गुंदेचा, चंदन भळगट, सचिन देसरडा, नितीन बाफना, महेश चुत्तर, अशोक गांधी, बालचंदजी गांधी, कमलेश चोरडिया, तुषार सुरपुरिया, कुणाल भंडारी, पोपट भंडारी, धनंजय गांधी, ॲडव्होकेट रोहित बलदोटा, राजेश बाठिया, नितीन भंडारी, विजय गुगळे, मनीष शिंगवी, अरुण दुग्गड, ज्योती गांधी, लता कटारिया, सरोज कटारिया, डॉक्टर सुधाताई कांकरिया, वैशाली चोपडा, नूतन गांधी, अपेक्षा संकलेचा, मनीषा मुनोत, सिमरन मुनोत, प्रतिभा गांधी आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात वसंत लोढा यांनी प्रास्ताविक केले. कांतिकुमार जैन, ॲडव्होकेट नरेश गुगळे, राजेंद्र चोपडा यांनी जैन बांधवांना मार्गदर्शन केले. अहिल्यानगर येथील विविध जैन संघटनांचे पदाधिकारी व सर्व जैन संस्थांचे प्रमुख यांचे स्वागत ईश्वर बोरा यांनी केले. सूत्रसंचालन राजेंद्र बलदोटा व संतोष गांधी यांनी केले, तर आभार सतीश लोढा यांनी मानले. आनंद गुरुभक्त मंडळाने गौतम प्रसादाची व्यवस्था केली होती. या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 23 तारीख जैन संपनाचा अल्पसंख्याकाचा मेळावा आपण जैन कॉन्फरन्स व सर्व जैन संस्था यांनी आयोजित केला होता. मेळाव्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून अनेक मान्यवर भगिनी व बांधव हजर होते. त्यासाठी दिगंबर असतील, श्वेतांबर असतील, जैन सर्व प्रकारचे जे ह्या ह्या अल्पसंख्यामध्ये जे जे भाग घेतलेला आहे ते सर्वजण त्याचे अध्यक्ष आणि सर्व जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून जास्तीत जास्त संख्या साधारण 2,000 ते 2,500 लोकांची संख्या हजर झाली. आता हा जैन मेळावा जो आहे तो ललितजी गांधी नामदार साहेबांनी आपल्याला सर्वांना आम्हाला समजून सांगितला, परंतु त्यानंतरही या योजनांचं कसे रूपांतर करायचा, लाभ कसा घ्यायचा आणि प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या जे गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी लाभ कसा द्यायसाठी त्यासाठी आम्ही कमिट्या करून त्या कमिट्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण त्यासाठी वेगळे वेगळे ऑफिसेस चालू करणार आहेत. त्या ऑफिसेसचे स्थान, स्थळ आणि वेळ आपण सर्व निश्चित करून तशी सर्वांना आम्ही कळवणार आहोत की जेणेकरून आपल्या जैन समाजासाठी ज्या महाराष्ट्र शासनाने महामंडळ स्थापन करून योजना दिलेल्या आहेत त्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ मिळेल, गरजूंना लाभ मिळेल, सुशिक्षित बेरोजगारांना लाभ मिळेल, कर्ज मिळेल, शैक्षणिक निधी मिळेल. वेगळ्या वेगळ्या ज्या योजना आहेत शिक्षणासाठी अग्रेसर अग्र विभाग होईल, विधवा महिलांसाठी पण अनेक योजना आहेत, त्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी त्यासाठी आम्ही सर्व कमिट्या करून त्याचे काम कायमस्वरूपी आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये चालू ठेवणार आहे. त्यासाठी आम्ही कार्यशाळा पण घेणार आहोत. त्या कार्यशाळासाठी आम्ही ललितजी गांधी यांना निमंत्रित करणार आहोत आणि त्या कार्यशाळेमध्ये आम्ही सगळ्यांना दाखवणार आहोत की फॉर्म कसे भरायचे, त्याची योजनेमध्ये कोणती कोणती कागदपत्र लागतात, त्या सर्व माहिती आम्ही त्यांना देणार आहोत. आणि आजचा हा मेळावा सर्वांनी अतिशय यशस्वीपणे जैन कॉन्फरन्सचे सर्व सदस्य, सर्व संस्था यांनी यशस्वीपणे पार पाडला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. जय जिनेंद्र, जय महावीर.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.